नमस्कार, स्मार्ट अकॅडमी आपल्यासाठी घेऊन आली आहे इयत्ता अकरावी व बारावीसाठी पूर्णपणे इंटिग्रेटेड बॅच. सकाळी सात ते दुपारी दोनपर्यंत पूर्ण वेळ फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी हे चारही विषय शिकवले जातात. Professor Sangram Malunjkar, M S C physics, professor Sagar Kandekar, M S C physics, professor Arun Deore, M S C analytical chemistry, professor Sagar Jadhav, professor Santosh Shinde, M S C maths, professor Akshay Pawase, M S C zoology, professor Ajit Raut, M S C botany, professor M G Kale, M S C organic chemistry, professor Ganesh Mengal, M S C in inorganic chemistry अशी तज्ज्ञ शिक्षकांची टीम. तसेच बोर्डाच्या प्रॅक्टिकलच्या तयारीसाठी सर्व प्रकारचे साहित्य उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे J E E, NEET, M H T, C E T सारख्या परीक्षांची उत्कृष्ट प्रकारे तयारी करून घेतली जाते. सुसज्ज अशी पुस्तकांची लायब्ररी आहे. त्यात स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असलेली सर्व पुस्तके आहेत. अभ्यास करण्यासाठी शांत असलेली अभ्यासिका आहे, जिथे मुले रात्री नऊ वाजेपर्यंत अभ्यास करू शकतात. लेक्चर झाल्यावर डाऊट सेशनसाठी पूर्ण वेळ शिक्षक उपलब्ध असतात. आठवड्यातून दोन वेळा शनिवार व रविवार प्रत्येकी विषयाची टेस्ट होत असते. रोज सकाळी विद्यार्थी क्लासमध्ये आल्यावर बायोमॅट्रिक अटेंडन्स देतात. तर मग लवकरच भेट द्या स्मार्ट अकॅडमी, पहिला मजला, वसंत मार्केट, akole. प्रोफेसर संग्राम मालुंजकर व टीम.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.